राहणार भासु नाईक तांडा. इथे पाणीची टंचाई आहे 1 ते 1.5 महिन्यापासून.
अच्छा.
तर सगळे काय कोणाच्या विहिरीवर भांडणं वगैरे करून तिथून पाणी घेऊन येतात आणि नंतर त्यांना पाण्याचे प्रश्न असा आहे की विहिरीत पाणी थोडं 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 तर आलं, महिना 2 महिन्यानंतर 8 दिवसांनंतर असं पाणी सुटलं जातं.
अच्छा, मग सध्या पाण्याची परिस्थिती गंभीर असताना या संदर्भात तुमच्या ग्रामपंचायतनं काही पावलं उचलली नाहीत का?
तर सरपंचाला हे दखल देण्यासाठी 15 ते 20 दिवस झालेले आहे.
अच्छा.
त्यांनी पाऊल उचललेलं आहे.
अच्छा.
इथून पुढं होऊ शकतं, पण जलजीवनाची विहीर खोदकाम ते काय अर्ध पूर्ण झाले नाही.
जलजीवन मिशनचं काम कधी झालेलं आहे?
विहिरीचे काम झालेलं आहे, टाकीची पाईपलाईन झालेली.
त्यांनी पाणी सोडण्यात यावं.
हां, ते काय झालेलं आहे ना, ते पाणी सोडण्यात यावं असं.
म्हणजे तांत्रिक अडचण आहे असं तुमचं म्हणणं.
हा, तांत्रिक अडचण आहे, ते DP वगैरे लाईट वगैरे काही नाही त्याच्यावर.
थोडक्यात त्या माध्यमातून तुम्हाला पाणी कसं सोडायचं ते सोडा, पण ग्रामपंचायतनं सोडावं हे तुमचं म्हणणं आहे.
हो.